गोल्या, ए गोल्या, तीन दिवसापासून त्या मागं फिरून राहिलो राजा, पेरणं करून दे, पेरणं करून दे, पेरणं करून दे. तू हाय तर घरी आला तर घरी भेटत नाही, संध्याकाळी येत ना, बारा बारा वाजेपर्यंत पेरता. असं कोणतं पेरणं असते रे? पहिले लोक राजा दिवस डुबला तर निंदे नाही रे, आता तुम्ही रातच्या जमिनीला उकरता.
त्याले म्हणते हाव हाव आहे ना, म्हणून आम्हाला आम्हा लोकांना हेच चार दिवस आहे आमचे सुगीचे. नंतर काय ट्रॅक्टरचे हप्ते भरा लागते, हे करा लागते, ते करा लागते, म्हणून काळजीनं भरा लागते, आम्हाला पेरायला लागते.
ड्रायव्हर कुठे गेला पे आज? ड्रायव्हर नाही दिसून राहिला.
ड्रायव्हर काल लय पेलता म्हणून आज ते उतरत आहे.
पेलता एंट्रिंग पेलता का?
नाही हो शांताराम काका, एंट्रिंग नाही, दारू पेलता, नाईन्टी पेलता, म्हणून पहिल्या दिवशी पेलं का दुसऱ्या दिवशी उतरावं लागते, म्हणून आज घरी आहे.
मजुरायचं असंच काय मग, थोडंसं काम जास्त झालं का घे नाईन्टी, थोडंसं काम जास्त झालं का घे नाईन्टी, थोडंसं काम जास्त झालं का घे नाईन्टी, सारा नाईन्टी नाईन्टीतनी बरबाद होऊन राहिले, तरी पण नाईन्टी काही सुटून नाही राहिली.
मग त्याच्यावर काय उपाय आहे बा, नाईन्टी उतरायची असली तर
उपाय आहे, जबरदस्त उपाय आहे, सांगू का?
सांगा ना बा, त्याला का पैसे लागते का सांगायले?
नाईन्टी चढली असं वाटलं तर खाली चुंबई करायचं आणि त्याच्यावर डोकं ठेवायचं आणि पायवर करायचे, आपोआप तर नाईन्टी उतरते. कायले घ्या लागते उतारा आणि पुतारा. आज उतारा घेतला का अजून दुसऱ्या दिवशी उतारा, अजून दुसऱ्या दिवशी उतारा, उतारा उतार्यात बरबाद होऊन राहिले लोक. हा, तरी काही लोकांना समजून नाही राहिलं.
हो ना शांताराम काका, तुम्ही म्हणता ते खरं आहे, गोष्टच खरं आहे. म्या दुधाचा धंदा लावला होता, दुधाचा धंदा लावला तर लोक म्हणे यातनी पाणी टाकलं का, आणि पाणीच आहे असंच आहे तसंच आहे, आणि गिराईक बी पाहा लागे, गिराईक बी पाहा लागे.
तू असं कर, गिराईक काही पाहा लागत नाही, काहीच नाही, गिराईक आपोआप त्याच पाशी येते आणि पाणी किती टाकलं काय टाकलं कोण्या गटारात टाकलं हे बी विचारत नाही. असा धंदा कर.
असा कोणता धंदा आहे बा, मी बी या कटायलो, हड्ड्या पसाया मोकळ्या झाल्या मावाल्या.
अड्ड्या पसाया मोकळ्या करायच्या मागं नका लागू आणि दारूचा धंदा चालू कर. तुला गिराईक काही पाहा लागत नाही, काहीच नाही, उधारी मागत नाही, नगदच पेमेंट येते आणि कोण्या गटारातलं पाणी टाकलं काय टाकलं हे विचारत नाही. उद्या पेरायला येशील ना बुवा का उद्या चाट देशील? तुम्ही ड्रायव्हर लोक लयच खोटे बोलता, बस आता चालू, बस आत्ता चालू, पायसान तर तीन तीन दिवस लागते आत्ता चालू म्हणता.
तसं नाही शांताराम काका, काय ऍडजस्टमेंट करावं लागते, गिराईकाले एका धाग्यात ओवून ठेवा लागते, ते धंदा होते. धंद्यात आज थोडं बुट्ट खोटं बोलाच लागते, त्याशिवाय थोडी धंदा होते.
तुमच्या खोटे बोलण्यात बोलण्यात कास्तकार बरोबर नाही झाला पाहिजे ना बाबा, नाही तर कास्तकाराले सगळे चिवत्या बनून राहिले.
नाही नाही शांताराम काका नाही, उद्या मी जरूर तुमच्या वावरात पेरणं घेऊन येतो नक्कीच. तुम्ही बिनधास्त उद्या वावरात या, मी पेरणं घेऊन येतो.
ठीक आहे ठीक आहे, मी उद्या वाट पाहतो किती खट खरा बोलतो ते.
या मग उद्या.
मी काय म्हणतो बोल्या, चांगलं पेरजो, गेल्या वर्षी सारखं नको करू. गेल्या वर्षी का अर्ध बिया निघालं नाही, अर्ध निघालं. हां, असं पेरू नको, चांगलं पेर पद्धतशीर, म्हणजे तुला मी पंचवीस रुपये देईन मग.
गेल्या वर्षी म्या पेरलं, मग त्यात माझ्या काय दोष आहे बा? ट्रॅक्टरची ड्रीप कमी जास्त होत असते, तुमचं वावरही वर खाली होतं. यंदा कसं लेवल आहे, यंदा पेरणं चांगलंच होईल.
नाही तर डुबवतो गेल्या वर्षी सारखं, एक तर पावसानं डुबवलं आणि तू येतो आहे डुबवलं.
म्या डुबवलं म्हणता, मग तुम्ही तर जिवंतच आहे, कशावर म्हणता बा डुबवलं?
म्हणजे मी पाण्यात डुबून मेलो म्हणजे मग बरोबर होतं नाही, नाही तर फाशी घ्यायला लागत होती मला.
फाशी कायला घ्या लागते, एंड्रिंग नाही का, एंड्रिंग घ्यायचं.
म्हणजे तू मला माराची पुरी तयारी करूनच आला वाटते.
तुम्हीच तर तुमच्या तोंडानं म्हणून राहिले मला डुबवलं, मला डुबवलं, मला डुबवलं. म्या काय डुबवलं, मग मला पुढचं तर बोलाच लागेल ना.
हो, सगळा कसूर मायाच आहे, तुया काहीच नाही.
मला सांगा, तुम्ही बॅगा आणल्या म्हणता, मग या घरच्या पोत्यात काय आणल्या रिचून?
तुला काय अडचण आहे इकडे घरच्या पोत्यात रिचून आणल्या तर? हां, तू तर बॅगाप्रमाणे पैसे घेते ना, मी इमानदारीने सांगतो किती बॅगा आहे एका पोत्यात तर.
तुम्ही किती इमानदारीने सांगता ते आम्हाला समजते, आणि आमचं पेरणी यंत्र किती बॅगीनं भरते हे आम्हाला माहीत आहे.
म्हणजे का मी बॅगा लोकांसाठी त्या पोत्यात भरून आणलं का? तसं नाही राजा, म्या बियाले औषध लावलं म्हणून तसं झालं. ते बॅगा घरी काढून ठेवल्या, खराब नाही व्हावं म्हणून मी वावरात आणल्या नाही, या पोत्यात आणल्या भरून.
लोक तर बॅगाच्या बॅगा तशाच वावरात घेऊन येते. मी शिलाय तोडतो राजा, मीच शिलाय तोडतो, मीच रिचवतो, ते तर औषधे नाही लावून आणत.
ते मूर्ख लोक आहे, त्याला माहीत नाही बियाणं पेराच्या आधी बियाण्याले औषध लावलं पाहिजे, जेणेकरून मर रोग हे काही काही रोगाचा प्रादुर्भाव या पिकावर होत नाही.
असं होय, म्हणूनच तुम्हाला हुशार कास्तकार म्हणते हो. बरोबर आहे, खोटी गोष्ट नाही ते.
कास्तकारी करायची तर त्यासाठी डोकं पाहिजे, डोकं लावावं लागते तरी कास्तकार होते, फुकट नाही होत.
पण आता यावर्षी पैसे नगद आहे बरं पेराचे, डिझेल पेट्रोल सरकारनं माफ केला आहे, काय करता, भागत नाही आता. आम्ही जवळून किती वेळ पैसे लावा, नगद पैसे देता, पेरणं झालं का?
पेरणं निघालं का तुम्हाला पैसे, त्यातनी काय आहे? पेरणं चांगलं निघालं, पद्धतशीर पेरलं तुम्ही तर पैसे बी पद्धतशीर. तुम्ही जर पेरलं नाही बरोबर का तुमचे पैसे अर्धे देतो रे बाबा.
असं तुम्ही वावरात ट्रॅक्टर याच्या आधी सांगा लागत होतं. हां, आता म्हणून राहिले पेरणं निघाल्यावर पैसे देते, पेरणं निघाल्यावर पैसे देतो असं म्हणल्याने म्हण का? आम्ही राजा दोन पैसे कमावासाठी दिन रात पेरणी करून राहिलो, जेणेकरून कास्तकाराचे पेरणी फटाफट होईल बा.
तू म्हणतो कास्तकाराच्या पेरणी करायची काळजी आहे आम्हाला, अरे एवढी काळजी तर सरकारही नाही घेत. सरकार तर चार महिन्याचे दोन हजार रुपये देते आणि दोन हजार रुपये त्या भीक देते, भीक दिल्यावर आम्हाला काय जरूरत आहे रे दोन हजार रुपयाची? त्या आमच्या मालाला भाव जर भेटला तर हे दोन हजार रुपये काय?
होय काका, तुमचं म्हणणं बी खरं आहे, ते दोन हजार रुपयात काहीच होत नाही, पण सरकार दोन हजार रुपये तर देऊन राहिले तुम्हाला, पण आम्हाला मजुराले काय आहे हो कंद, मजुराले काहीच नाही. हां, तुम्हाला तरी दोन हजार रुपये देऊन राहिलं, शुक्रिया म्हणा. मजुराचा त्याच्यात काही विशेष नाही, काहीच नाही, खडकूचा बी लाभ नाही मजुराले. मजुरानं का कमावतच कमावतच राहा मराव तरी मजुराले खडकूचा लाभ नाही. नाही मजूर ते इकूनही गेलं तिकूनही गेलं, वरून डी जी एस टी डोक्यावर आहे त्याच्या, शंभर रुपयाचं घ्यायला गेलं का अठरा रुपये सरकारला जमा होते.
जी एस टी का तुम्हाला आहे का बाबा? आम्हाला बी आहे ना. हां, पहिले पन्नास किलोचं पोतं होतं खताचं, आता चाळीस किलोचं झालं. भाव लागेल तर त्याच्यापेक्षा दोनशे रुपये शिल्लकच. तू चांगलं पेरजो बा, मला हात जोडून तुला विनंती आहे, चांगलं पेर मावलं. कसं आहे वर्षातून एक खड्डा पेरणं होते. हां,
मी चांगलंच पेरतो ना, का नाईन्टी मारून थोडी पेरणं करून राहिलो बा. बाकीचे ड्रायव्हर लोक तर नाईन्टी मारूनच पेरते, फक्त त्याला बॅगा रिचून असते, बाकी काही नाही. ते दाट होते का पतलं होते त्याचं काही घेणं देणं नसते, फक्त बॅग कशी पळन हेच पाहिजे. मी तर तसं करत बी नाही, मी तर कास्तकाराचा विचार करतो.
म्हणून तर तुला निवडलं राजा. गावात ट्रॅक्टर नाही का? सतराशे छप्पन ट्रॅक्टर आहे, पण तुलाच काऊन सांगतो तू पद्धतशीर पेरतं. तर गेल्या वर्षीच तुझ्याकडून गडबड झाली, यंदा नको गडबड करू काही.
तुम्ही पैसे द्यायची गडबड कर जा, म्हणजे पेरणं तुमचं चांगलंच होईल. पैसे द्यायची काळजी घे जा, नाही तर बस पेरणं झालं का राम राम ठोकसान आम्हाला.
अरे नाही रे बाबा, तसं नाही करत मी, पैसे द्यायची काळजी घेतोच, पण आता कसं आहे, पहिले बियाणं हे ते सर्व पैसा लावा लागते, मजुराले हे आले पैसा, आतापासून पैसा लावा लागते तर माल घरात येईपर्यंत.
सगळी गोष्ट तुमची बरोबर आहे, पण आम्हाला बी डिझेल पाणी आणल्याशिवाय कसं धंदा करता येईल? धंदा करा लागन तर पैसा घ्या लागन ना, का घरूनच लावायचा सर्व पैसा व्याजा बट्ट्यानं काढून?
त्या बट्ट्यानं काय काढा लागते राजा तुम्हाला पैसा, भरपूर उरते ना बॅगीवर. पेरणीत तर लय नको आहे तुम्हाला. आम्हाला का कास्तकाराला चिवत्या समजता का? आम्हाला का समजत नाही का? हां, सखाराम भाऊ बी इकडे येऊन राहिले, बहुतेक पेराचंच बजेट आहे वाटते त्याचा. हे कास्तकार माया पेरणं पाहिलं का हे पेराला भिडतेच, म्हणजे यायला रखवाली करायचं काम नाही. मग गोल्या गोल्या तर गोल्या ते पाय तुला आवाज देत आहे.
काय म्हणतो बाबा, तुला म्हणलं होतं ना मी दुपारून पेरून देतो, यायच्या सात बॅगा झाला का तुमचं पेरतो.
दुपारून पेरून देतो हे गोष्ट बरोबर आहे, पण वावरात आल्याशिवाय खरं नाही ना बा तुमचं. पहिले मोठ्या मोठ्या कास्तकाराचं पेरता आणि आम्ही बसलो वाट पाहत चोंबावून.
आमच्यापाशी मोठा कास्तकार लहान कास्तकार तसं काहीच नाही आहे. आम्हाला कसं आहे सगळ्याचे पेरणे करणं आहे. आणि आता तुम्ही सर्व आपले गिराईक, तर तुमचं ते पेराच लागेल ना बा. पैसे द्या नका देऊ पण पेरा तर लागणच. तुम्ही वाईचे पैसे उन्हाळी वाईचे पैसे नाही दिले, मी काही म्हणलं का बा चला बा पेराच्या बाबतीत देसान पैसे. तुम्ही तर कर्ज घेऊन बसले तरी पैसे द्यायचं नावच नाही घेऊन राहिले.
कर्ज घेतलं तर का बा तुले वाटासाठी घेतलं? पहिले बी बियाणं पेरणं हे ते सर्व करावं लागेल ना पहिले. अजून डबल पैसे भेटणार आहे, कर्ज भेटणार आहे.
हो मग ट्रॅक्टरवाल्याला फुकटच घोया ना, बैल टाकले इकून बसले आता ट्रॅक्टराच्या मागं लागून.
तसं म्हणसान तर बैल खटे सगळ्यांना शिकले गड्या. आता सर्व ट्रॅक्टरच्या भरोशावर आहे. सर्व कसं आता ऐदी झालेले आहे. घंटो का काम मिनटो में याच्या मागं लागले आहे सगळेजण. ट्रॅक्टरानं पेरतो म्हणलं तर बियाणं बी जास्त पाहिजे आणि बैलानं पेरलं तर तेवढं बियाणं बी लागत नाही आपल्याला. हे तू लाखाचे बोलले तुम्ही सकारामजी, एकदम लाखाची गोष्ट केली. खरंच आपण बैलानं पेरू त्यावेळेस एवढं बियाणं लागेच नाही. ट्रॅक्टरची तर अशी धारच चालते. मग आहे बिन काय करावं काही समजत नाही. वरून याचे भावही काही कमी नाही आहे. एका बॅगीमागं एवढे बा पोत्यात रिचून आणल्या बॅगा तर म्हणते बा तुम्ही किती बॅगा आणल्या, यायला भरोसाही बसत नाही.
तुम्ही भरोशाची गोष्ट म्हणता, कास्तकारांना तर देवाला चिवत्या बनवलं, तर आम्ही तर माणसं आहे, तुमच्या बोलण्यावर काय विश्वास ठेवा.
हे बरोबर बोलला बोलल्या तू. लोक पेराच्या बाबतीत थोडंसं धान्य त्या देवापाशी नेऊन ठेवते, हां, आणि पिकल्यावर देवापाशी नेऊन ठेवावं याचा विचारही करत नाही. सरकशी तर माल निघाला का मार्केटले. शांताराम भाऊ त्या टाईम गोष्टीत गमावत असेल तर आपल्या वावरात घे, आपल्या वावरात पेरून टाकू. हां, काय इथं गोष्टी करून राहिला, गोष्टी करायचा टाईम आहे का?
गोष्टी करायचा टाईम तर नाही, पण गोष्टीने गोष्ट निघते म्हणून थोडंसं आताच मी तिकून पेरून आलो वीस बॅगा. थोडासा ट्रॅक्टरला बी आराम पाहिजे ना, ट्रॅक्टर एक मशीनच आहे ना, त्याला आराम द्यावाच लागते, नाही तर ते काम काढते.
ते ट्रॅक्टर काम काढू का नाही काढू, पण माया काम नको काढू म्हणजे झालं बा. वर्षातून एकदाच पेरणं आहे. आणि सखाराम भाऊ म्हणते इथं थांबल्यापेक्षा मा वावरात पेरून घे. अरे माय का पेरणं अर्ध सोडून जातं का बा?
नाही नाही शांताराम काका, मी कोणाचंच पेरणं अर्ध सोडत नाही. अर्ध पेरणं आजपर्यंत कोणा सोडलं का मी? नाही. मग आता कसं अर्ध पेरणं सोडणार आहे? तुम्ही पैसे पुरे देता, मी पेरणं बी पुरच करेन ना.
तू इतका वेळ थांबला म्हणून मी सहज म्हणलं. शांताराम भाऊले काय पैशाची कमी नाही बा, पण आमचं पेरून दे टायमावर, पाणी आलं तर निघून जाते. शांताराम भाऊचं काय बा, इकडे घाटा झाला तर त्या केडीत नाही नफा कमावते, आणि मी पाणी मागितलं तर मला देत नाही राजा. कसं आहे, पाण्याला सोन्यासारखी किंमत आहे, म्हणून पाण्याला जपून वापरावं लागते. बेफालतूशी पाणी कसं कमावता? हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण कसं आहे तुमचं पीक केळी लहान आहे का नाही, म्हणून म्हणलं मला पाणी दिलं तर थोडंसं पीक निघते मावालं, तेवढंच थोडासा आसरा होते.
आता इथं गोष्टच करत राहसान का मला पेरू देता बा? मला पेरू द्या ना, आता झाला एक दीड घंटा झाला ना, हां पेरू द्या मला.
पण तू पेर पेर पद्धतशीर पेर, चांगलं पेर, कोणाचंही नुकसान नाही झालं पाहिजे असं पेर, जेणेकरून कास्तकाराचं पेरणं वर्षातून एकदाच होते, त्याच्यात काही गडबड नाही झाली पाहिजे. नाही तर बस बॅगा रिचवाची धूम राहील तुम्हाला, बॅगा कशा रिचवतात आणि कशा खलास होते.
आम्हाला बॅगा रिचवायची धूम नाही बा, कास्तकाराचं पेरणं चांगलं निघालं पाहिजे. आज तुमचं पेरणं चांगलं निघालं तर पुढच्या वर्षी तुम्ही आम्हाला सांगसान. या वर्षी तुमचं चंडाई बंडाई पेरून दिलं तर तुम्ही पुढच्या वर्षी आम्हाला सांगसान का?
हे बरोबर बोलला बोलल्या तू.
पण हे पेरणं झालं का आमच्या वावरात लगेच घेऊन येतो. मित्र हो, या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब करा याच्यासाठी म्हणतो की तुम्हाला सबस्क्राईब केलं की व्हिडिओ अपलोड केला की सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.